हे असे बिस्किटं तुम्हाला पण बनवायचे आहेत, कुरुम कुरुम छान आवाज येतो ना. तर आज आपण हीच रेसिपी बनवणार आहोत. तुम्ही विश्वास करू शकणार नाही, ही मी गुलाबजामच्या चाशणीपासून बनवलेली आहेत. यात मी एक थेंबही दुधाचा वापर केलेला नाही. घरात जे साहित्य आहे त्यातनंच ही बिस्किटं बनवलेली आहेत. ही इतकी खुसखुशीत आणि इतकी क्रिस्पी होतात, खूप छान लागतात. चला तर मग वेळ न वाया घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. गुलाबजाम सिरप आहे. गुलाबजाम खाल्ल्यानंतर सर्वांच्याच इथं हे सिरप उरतं, तर कोणी शिऱ्यामध्ये किंवा कोणी शक्करपाळ्यामध्ये वापरतं. तर आपण यापासून आज बिस्किटं बनवणार आहोत. मैदा बघून घेणार आहोत. मैदा मी अर्धा किलो घेतलेला आहे. तुमच्या घरातील व्यक्तीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. आता याला चाळून घेणार आहोत. तुम्ही मैदा नसेल वापरत तर तुम्ही या ठिकाणी थोडा मैदा, थोडं गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ हे घेऊन पण असे बिस्किटं बनवू शकतात. आता हा चाळून घ्यायचा आहे. यात काही कचरा वगैरे असला तो बाहेर निघून जाईल. चाळून घेतल्यानंतर बघू शकता चाळणीत काहीच उरलेलं नाही. मैदा स्वच्छ होता. रवा घेतलेला आहे. एक छोटी वाटी मी रवा घेतलेला आहे. हा बारीक रवा आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने जसा रवा असेल तो घेऊ शकता. आता मिक्स करून घ्यायचा आहे. आता हे मिक्स झाल्यानंतर साजूक तूप घेतलेलं आहे, चार चम्मच आहे. आपण ज्या चमच्याने पोहे खातो त्या चमच्याने मी चार चम्मच साजूक तूप घेतलेलं आहे. तुम्ही हवं तर तेल वापरू शकता किंवा डालडा तूपही वापरू शकता. हा पण एकजीव करून घ्यायचा आहे. तूप आणि सर्व पीठ एकजीव झालेले आहे. तुम्ही बघू शकता मूठ बांधली तर गोळा तयार होतो. आता यात साखरेची चासणी ती घालून थोडी थोडी करून मिक्स करून याचा गोळा तयार करायचा. या ठिकाणी पाणी वापरण्यासाठी थोडा वेळ आहे. पिठात जेवढी चासणी बसल तेवढीच घ्यायची आहे. आता या ठिकाणी मी थोडं पाणी वापरलेलं आहे. पाणी बघा मी थोडंच वापरलेलं आहे, एक दोन चम्मचसारखं, आणि याचा गोळा बांधून घ्यायचा आहे. पाणी थोडं थोडं करूनच वापरा. आता बघू शकता हा गोळा जसा कणिक मळतो त्या पद्धतीने मळून घ्यायचा आहे. सर्व पीठ एकजीव करून याचा गोळा बांधून घ्यायचा आहे. आता पाणी तुम्ही बघू शकता मला किती वापरलं मी, तर या ठिकाणी मी अर्धी वाटी पाणी वापरलेलं आहे. दहा मिनिटं रेस्ट करू दिलं. यातला एक गोळ्याचा भाग घेऊन घ्या. आता पाटावरती आपण याला हळूहळू पसरवून घेणार आहोत. या पद्धतीने पसरवून घ्यायचा. चाकूने याचे छोटे छोटे काप करून घ्यायचे. अगदी सोप्या पद्धत आहे ही. तुम्ही हवं तर एका वाटीने गोल गोल पण आकार देऊ शकता व काटा चम्मचने या पद्धतीची डिझाईन करून घ्यायची. आणि दुसरी पद्धत सांगू का, सेम पद्धतीने हेच काप तयार करून घ्यायचे आणि बोटाचा दाब देऊन अशी डिझाईन पण करू शकता. ही पण खूप छान दिसते. कढईत तेल घेणार आहोत.
तेलातच तळून घेणार आहोत किंवा तुपात पण तुम्ही तळू शकता. एक एक करून सर्व बिस्किटं टाकून घ्यायची आहेत आणि याला गॅसची फ्लेम थोडी स्लो ठेवायची आहे, अजिबात वाढवायची नाही. जोपर्यंत बिस्किट असे फुलून थोडे वर येत नाही तोपर्यंत पलटवायचे नाही आणि काट्याच्या चम्मचने असे आलटीपलटी करून घ्यायचे आहेत. जोपर्यंत बिस्किटांचा हा भाग लालसर होत नाही खालचा तोपर्यंत बिस्किट अजिबात पलटवायचे नाही. ही बिस्किटं खायला इतकी छान लागतात आणि यात म्हणजे जे गुलाबजामचं सिरप होतं त्यामध्ये इलायचीचं फ्लेवर पण होतं, ते पण फ्लेवर यामध्ये खूप छान लागतं. याचा जोपर्यंत ब्राऊन रंग येत नाही तोपर्यंत ही बिस्किटं तळून घ्यायची आहे. मुलांना तुम्ही ही डब्यात पण देऊ शकता आणि असंच सहज खाण्यासाठी पण देऊ शकता. तर हे बघू शकता कलर किती छान आलेला आहे. तळून झालेली आहेत, मी काढून घेणार आहे. झाल्यानंतर ही थंड करून घ्यायची आणि एक हवाबंद डब्यामध्ये महिनाभर सहज टिकतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कम कमेंट करून सांगा आणि कमी खर्चात पण होते आणि घरातल्या साहित्यात पण होते. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.